शुभ संध्याकाळ मित्रांनो. जसं की आपला कालचा पहिला व्हिडिओ आला आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे, तर आजचा हा ब्लॉग इथून चालू झाला आहे. आणि आज लहान मुलांच्या मॅचेस आहेत पहिल्या आणि नंतर मोठ्यांच्या आहेत, पण आपण आजचा व्हिडिओ हा लहान मुलांसाठीच खास करणार आहोत आणि नंतरचा तिसरा व्हिडिओ येईल तो शेवटी फायनल दिवशी. तर हाही व्हिडिओ आपण कालच्यासारखाच पहा आणि खूप सारा प्रतिसाद द्या. चला व्हिडिओ चालू केला आहे आणि आज लहान मुलांच्या फक्त मॅचेस आहेत आणि मनोरंजन.
पुरंदर वॉरियर
तर चला व्हिडिओला चालू करूया.
या संघाचे
कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उत्कृष्ट असे गोलंदाज
चला सुरुवात करूया छोट्या गटाचा काळेवाडी प्रीमियर लीग पर्वाचा थरार.
विवेक धुरी यांचा सुपुत्र कवी धुरी. काळेवाडी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पहिला सामना पद्मदुर्गा पॅकर्स विरुद्ध कृष्णागिरी कॅपिटल.
हे तुमच्या घरी बॉलचे बॉक्स आहेत बॉल. तीन आणि तीन, दोन आणि दोन.
आता आपल्या पहिल्या सामन्यासाठी टॉस उडवला येत आहे काळेवाडीतील प्रसिद्ध असे बॅट्समन सुजल नलावडे.
ए थांब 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 थांब. तेल.
अंश आपल्या संघासाठी आणि सुरुवातीचे फलंदाज पहिला चेंडू सुंदर अशी प्लेसमेंट आणि एक धाव घोषित. धावसंख्येने धावसंख्येत वाढ आणि आपल्या संघासाठी खातं खोलले कृष्णागिरीने. एक धाव घ्यायची होती पण तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण कविशाचं. तिसरा चेंडू अंशचा नीलला थोडं सुंदर असं प्लेसमेंट. धावसंख्येत वाढ एका धावाने, धावा झाल्या तर दोन. षटकातील शेवटचा चेंडू पाहिला, काहीसा आडवा हात मारण्याच्या नादात बाद झालाय तो नील. संघाला या षटकामध्ये पाच धावा खर्च केलेल्या आहेत. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन आले ते रणवीर. उजव्या हाताची जलद गती गोलंदाजी. बघूया रणवीर आपल्या संघासाठी किती खास कामगिरी करतायत ते. पहिला चेंडू आणि काहीसा गचाळ असं क्षेत्ररक्षण. दुसऱ्या डावाला सुरुवात झाली आणि काहीसा व्यत्यय जरा.
रेड बॉल, रेड बॉल आहे. ए अंकल रुके.
दुसरा चेंडू विघ्नेशचा ओंकारला.
सुंदर असं प्लेसमेंट खेळून काढलंय. धाव संख्येत वाढ, धावा झाल्या तर दोन, अजूनही चौदा धावांचं आव्हान. चोवीस चेंडू सोळा धावांचं आव्हान होतं पद्मदुर्गाला.
धाव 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 धाव.
आणि
हा मस्त मस्त मस्त. तीनच बॉल आले असते रे.
चौथा चेंडू नीलचा. काही त्याचं षटक संपलंय, पण खूप महागडं असं षटक.
कायाची ओव्हर आहे, बिन- दोघांनीच खेळायचं आहे. लास्ट पर्यंत विकेटच नाही पाहिजे. तू संपवायचे ना तीन दोन तीन आला तरी बस झालं. कायाच्या ओव्हरला चार.
सात धावा खर्च केले. पद्मदुर्गा पॅकर्सचा एक खेळाडू. सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं होतं चिंतनने, पण एक धाव घेण्यात यशस्वी.
मस्त मस्त.
धावा झाल्या त्या तेरा. पद्मदुर्गा पॅकर्स सर्वांच्या माहितीसाठी त्यांच्या संघामध्ये एक खेळाडू कमी आहे, तरी ते जिद्दीने खेळतात स्पर्धा जिंकण्यासाठी. धावा झाल्या तर तेरा, अजूनही तीन धावांची गरज. कर्णधार सार्थक यांचा
हा मस्त.
आणि खराब अशी गोलंदाजी कर्णधारांची.
एक पाहिजे. चौका मार रे.
धावसंख्येत वाढ, स्कोर झालाय तो लेवल, एक धावेची गरज.
ए चौका मार, चौका मार पुढे बिंदास. हा मस्त. अरे
आणि सुंदर असा टोलवलेला चेंडू आणि काहीसं डिस्कशन चाललंय. कोच योगेश वने विजयदुर्ग वॉरियर्स आपल्या संघासोबत काहीसा कानमंत्र देत आहेत. बघूया किती समजतं इथे. हेड आलाय, हेड.
हेड आला हेड.
आणि विजयदुर्ग वॉरियर्स टॉस जिंकलेले आहे. काय घेणार तुम्ही पहिला? बॉलिंग घेणार. ठीक आहे, मस्त. चला,
प्रथम गोलंदाजी
माझ्या लेकाचा सामना. आणि हा पाहू शकता कियान
प्रथम गोलंदाजी घेऊन आहे
इथे फिल्डिंग करतोय. संघाचं कर्णधारपद भूषवलंय.
सर्वेश कदम.
बघूया आता सामन्याला सुरुवात होते. पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे.
चेंडू खेळ सोमेशचे आणि पहिला चेंडू नो.
कोच भडकलेत, कोच भडकलेत पहिल्या चेंडूवर.
उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू, क्षेत्ररक्षण. ऋत्विकचे दोन चेंडू, ऋत्विक अथर्व पुढे मारण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण.
हे धावणार कोण उद्या? तुला काय माहित म्हणजे?
तीन चेंडू अखेरीस संघाची धावसंख्या झाली बारा.
उत्कृष्ट चौथा चेंडू खेळून देवेश गावडे आणि उत्कृष्ट असा टोललेला चेंडू फलंदाज बाद झालेला आहे. आणि
आणि हा आमचा दरवेळेचा पब्लिक आजही मॅच बघायला आलेला आहे.
बावीस रनांचा आत उभे राहूया.
दुसऱ्या डावाला सुरुवात
आता ओपनिंगला आलेले आहेत सर्वेश कदम आणि ऋत्विक उसेकर.
आणि सलामीला आलेले आहेत ते सर्वेश आणि ऋत्विक.
दिवेश गावडे मॅन फ्रॉम मुरार याचा पहिला चेंडू खेळेल सर्वेश कदम
बाहेर पडला बाहेर.
बॅटीला लागला, बॅटीला लागला, बॅटीला लागला, बॅटीला लागला.
आणि एक धाव अजूनही विजयदुर्ग वॉरियर्स या संघाला चेंडू उत्कृष्ट
मार.
हे असाच खेळा सर्वेश. खतरनाक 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 खतरनाक.
तीन रन घे, तीन रन.
अजूनही षटकातील पाचवा चेंडू देवेश सर्वेशला. अनिकेत काळुलकर
आणि पहिली मॅच जिंकलेत विजयदुर्ग वॉरियर्स.
अनिकेत काळुलकर यांनी जेवढे रन केले त्यापेक्षा जास्त रन बॉलिंग मध्ये दिलेले आहेत.
हे हात मिळवा, हात मिळवा, एकमेकाला हात मिळवायचा आहे.
आणि या सामन्यातील सामनावीर पुरस्कार उषा
आणि दुसऱ्या मॅचचे man of the match Sarvesh Kadam.
Gunjan Pushkaraj Pawar.
Head toss win. चल
हा तिसरा चेंडू अनिकेतचा सार्थकला, सार्थकने आणि हा एक वन डे एक धाव घोषित. चेंडू नऊ रन. आणि या ठिकाणी चांगला सुसज्ज असा दिनेश बघूया एक रन काही रोखू शकलेले नाही आहे. अजूनही आठ रनांची आवश्यकता.
सहा चेंडू सहा धावा.
हा तिसरा चेंडू आणि या ठिकाणी नो बॉल, पहिला चेंडू नो बॉल, सात बॉल पाच रनांची आवश्यकता. बघूया मॅच आहे या ठिकाणी वन डी, पाच बॉल चार रनांची आवश्यकता. वन डी परत एकदा
कोच कानमंत्र देताना मारून
एक बॉल दोन रनांची आवश्यकता. बघू सर्व काय होतोय आपल्या संघासाठी. आणि या ठिकाणी डॉट बॉल
आणि कोच भडकलेले आहेत. बहुतेक टीम बाहेर जाणार आहे,
बाईसशे रन
टीम बाहेर जाणार आहे बहुतेक.
दोन चेंडू एक धाव. मॅच टाय होईल का? मॅच अजिंक्यतारा आदर्श जिंकेल.
बघूया अथर्व काय करतोय, ही मॅच काय करेल का नाही. जर एक बॉल डॉट केला, विकेट घेतला तर कृष्णगिरी कॅपिटल हे आणि या चांगला असा गुरुचा हिट या ठिकाणी अजिंक्यतारा आरके सायन यांना हरलेली आहे आणि कृष्णगिरी कॅपिटल हा सामना
आणि ए रडायचं नाही, रडायचं नाही. आणि आमचा प्लेअर रडतोय, त्याला खूप दुःख झालंय, मॅच गेले त्याच्यामुळे. आणि हा एक बघा बिचारा डोक्याला हात लावून राहिलाय, त्याच्या पण डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. जाऊ दे, next time better luck next time. काय नाही काय नाही, दरवर्षी आपल्याला खेळायला भेटणार आहे, काय टेन्शन नाही, टेन्शन नाही.
मॅच जिंकल्यावर कसं वाटलं, म्हणजे तुम्हाला काय वाटलं?
मला खूप मला खूप चांगलं वाटलं की आज कंपल्सरी दो दोन मॅच जिंकायचं होतं आणि आम्ही हारायलाच आलेलो, पण आम्ही आमच्या पोरांनी चांगले क्षेत्ररक्षण करून आणि आम्ही ही मॅच जिंकली.
या ठिकाणी लहान मुलांसाठी खुशखबर आहे. कियान कियान या ठिकाणी डॉट बॉल परत एकदा. बघूया शेवटचे दोन चेंडू बाकी आहे आणि अकरा रनांची आवश्यकता आहे.
ए सिक्स मार आतमध्ये, इकडे इकडे, हा मार आता सिक्स मार.
आणि या ठिकाणी चांगला असा टोलवलेला आहे. आउट रे खंडा देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी चांगला असा टोलवला, पण काही त्याची
आणि पहिली टीम ठरली आहे ती पद्मदुर्गा पॅकर्स, जी फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हे बघा कवीश कॅप्टन, दाखव तुझ्या हाताला कुठे लागलं. त्याच्या हाताला लागलंय तरी पण त्याने मस्त अशी फिल्डिंग केली आणि आपल्या टीमला फायनलमध्ये घेऊन गेलाय. अतितटीच्या सामन्यात गायडन्स करताना कोच, जो जिंकेल त्याचा फायनलचा तिकीट कन्फर्म, जो हारेल तो या स्पर्धेतून बाहेर. एकदम घन डिस्कशन चालू आहे, बघूया कुठली टीम जिंकते, कृष्णगिरी की विजयदुर्ग. अतितटीचा सामना, दोन चेंडूत आठ धावा. आणि ठीक आहे ठीक आहे, एक चेंडूत सात धावांची गरज. आणि जर एक चेंडूत सात धावा मॅनेज केल्या तर विजयदुर्ग हा आमच्या कियांचा संघ अंतिम फेरीत प्रवेश करेल. आणि जिंकलेले आहेत विजयदुर्ग. हाय. आणि जिंकलेले आहेत विजयदुर्ग वॉरियर्स.
अंतिम फेरीत प्रवेश मिळवलेला आहे.
आणि विजयदुर्ग वॉरियर्स अंतिम फेरीत प्रवेश मिळवलेला संघ झालाय.
या
पद्मदुर्ग पॅकर्स विरुद्ध विजयदुर्ग वॉरियर्स अशी अंतिम फेरीची लढत आपण उद्या पाहणार आहोत.
पवेश कदम.